नमस्कार, Maharashtra Janmat liveमध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत वार्ड क्रमांक 5 मधील नवी पेठ या ठिकाणी. जाणून घेऊया जनतेची प्रतिक्रिया. बाबा, तुमचे काय मत आहे?
आमचं मत हे रस्ते बुवा इकडे रेस फुटावर आमच्या दुकान चालू असताना असे धूळ वगैरे उडते, रस्ते काम करायला पाहिजे.
आणि जे नगरसेवक होते आता
नितीन भाऊ लड्डा ना, हां,
त्यांनी कामं केलेले आहेत का?
हा, केलेले आहे ना, या भागात बरेचसे कामं केलेले आहेत त्यांनी.
आणि महायुती आणि महायुतीमधनं कोण निवडून येईल असं वाटतं आपल्याला?
आता ते काय महायुतीमध्येच्या मागे आहेत सर्व लोक एकत्र मधले.
तरी BJPकडे कौल जाईल असं वाटतं?
हा, असं वाटतंय, BJPकडे कौल जाईल.
दादा, आपले काय मत आहे आगामी निवडणुकींबाबत?
निवडणुकीचं आम्हाला तर वार्डातले कामं व्हायला पाहिजे आणि बऱ्याच वर्षापासून लोक वार्डातले कामच होत नाही आहे. रोड कच्चे आहेत सर्व, लोकांचे कंबर दुखून राहिले, गाडींचे स्पेअरपार्ट जाऊन राहिले. तर चांगल्या लोकांनी कामं केलं पाहिजे. जे पण नवीन लोक आहेत ते निवडून या, आनंदच आहे आम्हाला, पण कामं व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
काय वाटतं, कोण निवडून येईल ह्या वार्ड क्रमांक 5 मधून?
आता तर काय BJPवाल्यांची शक्यता आहे 100%.
महायुती निवडून येणार असं
हां, चालत्या गाडीत बसता लोक.
काय वाटतं आपल्याला, वार्ड क्रमांक 5 मधून कोण निवडून येणार?
वार्ड क्रमांक 5मध्ये नितीन लड्डा हे यांचा अनुभव फार मोठा चांगला आहे, 30 वर्षाचा. त्यांना राजकारणामध्ये त्यांनी फार चांगले काम केलेले या वार्डामध्ये. तर माझ्या हिशोबाने तर नितीन लड्डा या वार्डामध्ये वन साईड जिंकू येतील आणि ते जिंकल्यानंतर त्यांच्याद्वारे फार चांगले काम होतील जळगावचे. आमची अपेक्षा तर अशी आहे की नितीन लड्डा हे महापौर पण होतील असा आमची या वार्डाची इच्छा आहे. तर नितीन लड्डा हे या वार्डामध्ये जिंकून येतील.
तर काय कामं केलेले आहेत त्यांनी आता?
यांनी नितीन लड्डा यांनी या वॉर्डामध्ये रस्त्यांचे कामं केलेले आहे, गटारांचे कामं केलेले आहेत. जे पण काम नागरिकांनी या वॉर्डात त्यांना सांगितलेले आहेत ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि ते लगेच जे पण काम सांगतात त्यांना ते उभे राहतात आणि वॉर्डासाठी पूर्ण काम करतात.
माझं मत असं आहे का बुवा आमच्या या वार्डात किंवा जळगाव शहरात आता जे आमच्या वार्डातनं डमधून उभे आहेत किंवा युती उभी आहे यांना मतदान करायला काही हरकत नाही. हे अगदी विकासक म्हणून वार्डाचा विकास म्हणा, शहराचा विकास म्हणा, या संदर्भात यांची भूमिका चांगली आहे, त्याला काही विरोध नाही आणि ते आरामात निवडून येतील असं माझं मत आहे.
त्यांनी कामं केलेले आहेत?
त्यांनी या वार्डात कामं केलेले आहेत. याच्या आधी प्रेसमध्ये ते कामं छापून आलेले आहेत. तुम्ही म्हणाल तर भिलपोला पोलीस चौकीपासून तर शास्त्री टावरपर्यंत एक सिंगल डिव्हायडर टाकलेलं आहे. अगदी बगीचे निर्माण केलेले आहे. पुढचं जे काही असेल लघवी करण्याची जी जागा लागते युरिनलला, युरिनलची सुद्धा व्यवस्था रोटरी क्लबच्या माध्यमातून केलेली आहे आणि जैन ब्रदर्सच्या माध्यमातून त्यांनी बगीच्यांचं निर्माण केलेलं आहे.
आपण याबाबत काही बोलू शकता?
नाही, माझं काही म्हणणं नाही.
आपण?
नाही, कामं झालेले इकडे एरियामध्ये, कामं झालेले आहे, कामं झालेले आहे, कामाचा काही विषय नाही.
आणि शेवटी कामावरच माणूस निवडून येतो ना.
हां, बस शेवटी माणूस कामावरच
काय नुसत्या आश्वासनाने काही उपयोग नाही होत माणसाचा.
तरी कोण वाटतं, कोण येईल या वार्डामध्ये?
युती तर येणार,
महायुती येणार,
कमळ फुलणारच, काही झालं तरी कमळ फुलेल.
युती येणार, कमळ फुलणारच, धनुष्यबाणही होणार, दोघं होणार.
महायुतीच या वार्डातनं निवडून येईल की मोना जळगाव शहरातनं महायुतीलाच लोकांचं प्राधान्य आहे.
तर हे होते वार्ड क्रमांक 5 मधील नवी पेठ या ठिकाणी जनतेची प्रतिक्रिया. मी भूषण सोनवणे, Maharashtra Janmat live, Jalgaon.